Barshi तालुक्यात एका तरुणावर जीवघेणा हल्ला एका टोळक्याकडून चढवण्यात आलाय. मांगडे चाळ परिसरात 11 मार्चच्या रात्री 8:30 वाजता हा प्रकार घडला आहे. भावाला खुन्नस देऊन भोगतो या रागातून दुचाकीवर येऊन टोळक्यांनी फिर्यादी रामेश्वर रामगुडे आणि त्याचा मावस भाऊ सोमनाथ शिंदे यांना घरासमोर येऊन मारहाण केली आहे. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. मिळालेली माहितीनुसार भावाला खुन्नस देऊन बघतो का या रागातून 4 जणांनी जीवघेणा हल्ला चढवलाय. लोखंडी फायटर, पंच, दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. मारहाण केल्यानंतर पोलिसात तक्रार दिली तर जिवंत सोडणार नाही अशी देखील धमकी दिल्याचा दावा फिर्यादीकडून करण्यात आलाय. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कन्हैया ढाळे, सूरज धोत्रे आणि त्यांच्या साथीदारांनी लोखंडी फायटर, पंच, दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिल्याप्रकरणी सदरील आरोपींवर SC ST अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 115(2), 118(1), 3, 5, 351(2) आणि 351(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बार्शी पोलीस करत आहेत.